हा डॉल्फिन. नमस्कार मित्र हो, तुमचं स्वागत आहे Fishing point kokan या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता पुन्हा एकदा आपण जात आहोत मासेमारी बघायला. काय भेटतं ते बघूया. शिरकोलचा पायराव आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इथे टायराच्या बैलगाड्या असतात, म्हणजे जेणेकरून वाळूत रुपू नये. हा जो पक्षी आहे ना मित्र, परवाच्या व्हिडिओत दाखवला होता मी, मेल्यासारखा होता पूर्ण, पण त्याला नंतर सकाळी बघितलं तर आता जिवंत दिसतोय. बघू शकता तुम्ही, ते लहान पिल्लू आहे आणि हळूहळू उडायचा प्रयत्न करतोय. त्याला सेफ जागेवर ठेवणार आहे मी. ह्या काय या शेवाली आहे की काय? हे गोल झालं. हा
पडला काय?
झाल्या, उंची तर मरणाची आहे.
खोल ह्या काय नव्हता. मागं सोडतोय का झाला वळू तेव्हाच तर उठता नाही वाटता.
भरलेला एक आहे, एक आहे, एक शिरकोल हाय,
बिलकुल की बांगडो तो.
शिरकोल झाला पुरा चाचवले ना वाटा.
काय ठेवला नवीन झाला.
एकच की काय,
सगळा कचरा शेवटपर्यंत आला. शेवटच्या शेवाक पण नाही येत.
एक आहे वाटतं अजून,
हा एक हाय शेवटच्या शेवाक.
दोन आहेत, दोन आहेत.
आई सोडला झाला बघ काय गेला ना.
दगड सोडून टाकायचं
तोच सोडतोय जरा पाणी खांद्यावर घेतोय.
भावा, तू जाऊ नको. आई जर 23 म्हटल्यावर मला पुरा मेंढू गाव होता.
काय जाऊ काय ठेवला ते 11 गावलेत ना दूध तेव्हा 23 असता ना तर जाला भरला असता तुझा.
हा हा, मग
सावाडच होता असा तेव्हा.
त्याच्या आधी 5 गावले होते, 6 गावले होते, ते तो व्हिडिओ टाकलं. म्हणजे 11 गावले तेव्हा आई जर बुद्धी नाही सुचली
मोबाईल नाही की.
नाही, उशीर झालेलो कामावर जाव, आटपायच्या मार्गावर होत.
हो बघ एवढं आहे तो.
टाक ठेवून येतो काय,
मग तो एका इथे वर टाकतो सुक्यावर, मग वाढूया पण हलका येत तेवढा.
मी पण आलोय ना, मग ह्या ठेवतोय मोबाईल.
अरे खांदो भरता गेलो.
एवढं मोठं कशा ठेवायचं? एक एक्स्ट्रा बनवून ठेवायचं बारको, जर शांत असत ना तेव्हा तो बसवायचो. कामावरती होतो त्याच्यामुळे मला काढता आलं नाही टायमिंगला. ही बघा एक चिरई पडलेली आहे आणि खेकडे दिसत असतील तुम्हाला पाणी काचेसारखं असल्यामुळे. हे बघा कोक्याऱ्यांची तर वाटच लावला नाही आहे, कुर्ल्या खातात. हे बघा एका ठिकाणी 3 कुर्ल्या आहेत. हा एक बांगड कोक्यारच आहे खाल्लेली, इकडे 2 कुर्ल्या आहेत. एक शिरकोल आहे वाटतं याच्यात पण, शिरकोल मासा. हा बघा एक आहे जिवंत, जिवंतच आहे. बाकी काय बाहेर दिसत नाही जाळ्यात. पाणी बघू शकता तुम्ही, आता माझ्या कमरेच्या लेवलला पाणी आलं आहे. पाणी काचेसारखं बाहेर जरी किती खोल गेलात तरी पण जमीन दिसेल तुम्हाला. काय नाही पुढे रिटर्न जाऊया. भरपूर बाहेर होतं जाळं, काय नाही मासा पण 2-3च मासे आहेत. 2 कोक्यारी खाल्ली गेली आहेत. आता आपण जाळं ओढायला आलो आहे.
दोन वड्यात एवढे मासे भेटले आहेत. हा तिसरा वडा चालू आहे. बघूया काय भेटतंय यात.
अप्पा, उठवा लवकर.
हलू हलू घे, फास्ट जाऊ. हलू हलू घे.
मित्रो, इकडे गादा मासा लागलाय, डॉल्फिन म्हणता तुम्ही, तो खराब झालाय, पूर्ण खराब झालाय, वास मारतोय. दाखवतो तुम्हाला, काय राहिलंच नाही आहे, फुटायची पाळी आली आहे त्याची. हा, डॉल्फिन.
All around the mulberry bush, the monkey chased the weasel. The monkey thought 'twas all in good fun. Pop goes the weasel. A penny for a spool of thread, a tuppence for a needle. That's the way the money goes. Pop goes the weasel.
आता याचं सर्व वास पसरणार, प्रदूषण होणार आहे. पूर्ण खराब झालाय, बरेच दिवसापूर्वी मेलेला या.
All around the mulberry bush, the monkey chased the weasel.
तोंडाची बाजू आहे त्याची,
The monkey thought 'twas all in good fun. Pop goes the weasel. A penny for a spool of thread, a tuppence for a needle.
तरी 7-8 फुटाचा आहे हा.
That's the way the money goes. Pop goes the weasel.
दात बघा त्याचे कसे आहेत. डॉल्फिन मासा, आम्ही त्याला गादा पण म्हणतो, गादे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करू विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.
All around the mulberry bush, the monkey chased the weasel.
तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत bye bye.
The monkey thought 'twas all in good fun. Pop goes the weasel.